अबोली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता देश सोडून सिंगापूरला जाण्याची तयारी होत असताना तिकडे आता देवदत्त येतो आणि काय झाली ना सगळी तयारी? यावरती भावना म्हणते, या बया ये दादा, सगळी तयारी झाले, दोन तासामध्ये आता आम्ही निघूच. यावरती देवदत्त म्हणतो, दोन तास नको, तुम्ही चार तास आधी जा, कारण तुम्हाला माहिती आहे ना ती अबोली तिकडे टपलेलीच आहे, ती तुमच्या विरुद्ध काहीही केस उकरून टाकेल आणि ती तुम्हाला परत बेल कॅन्सल करून कोर्टामध्ये अडकवू शकते. यावरती भावना म्हणते, पण दादा कोर्टाने तर आपल्याला बेल दिले ना. यावरती आता देवदत्त म्हणतो, हो बेल दिले या प्रकरणामध्ये, पण प्रतापरावांनी अशी अनेक प्रकरणं करून ठेवलेत ना, त्यामध्ये अबोली त्यांना अडकवू शकते आणि कोणत्याही प्रकरणात त्यांना आत पाठवू शकते, कळतंय का तुला? त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही सगळी तयारी करा आणि इकडून निघायचं बघा, कारण ती अबोली तुम्हाला इकडे थांबवण्यासाठी टपलेली आहे. असं म्हणत आता लवकरात लवकर देश सोडून जाण्यासाठी प्रतापरावांना आता मात्र इकडे देवदत्त फोर्स करत असताना अबोली आणि अंकुश जज साहेबांना भेटायला येतात आणि म्हणतात, thank you जज साहेब, तुम्ही आम्हाला भेटायला वेळ दिलात म्हणून, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, पण आम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की हा प्रतापराव हे देश सोडून चाललेले आहेत. यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा त्यांचं मेडिकल इश्यू आहे, त्यांनी आम्हाला त्यांची मेडिकल सर्टिफिकेट दाखवलेत आणि आम्हाला सगळं सिद्ध झालंय म्हणून आम्ही त्यांना परवानगी दिले, ती पण उपचारासाठी जाण्याची. यावरती अबोली म्हणते, हो पण ते उपचारासाठी जात नाहीयेत, ते माझे वडील आहेत, मला माहिती आहे ते नाटक करतायत, तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना अडकवण्यासाठी काहीतरी करा, त्यांची बेल रद्द करा, एकदा का ते इकडून निघून गेले तर ही केस पूर्णपणे ढिलीढाळी पडेल. यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा जे काही बोलायचं होतं, जे काही सिद्ध करायचं होतं ते कोर्टामध्ये सिद्ध झालंय आणि कोर्टात गोष्टी सिद्ध झाल्यावरती आता तुम्ही इथे येऊन उलटसुलट बोलण्यामध्ये काही अर्थ नाहीये, त्यामुळे आता तुम्ही इथून निघा बरं. अबोली म्हणते, प्लीज एक चान्स द्या, मला माहितीये तो माणूस खोटं बोलतोय, मी हे सगळं सिद्ध करू शकते, पण या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला एक चान्स द्या. यावरती चिडलेले जज साहेब म्हणतात, तुम्हाला एक गोष्ट सांगून कळत नाही का, तुम्ही आता इथून निघताय की? असं म्हणत जज साहेब चिडतात आणि अबोली आणि अंकुश या दोघांचंही बोलणं ऐकून घेत नाहीत आणि त्यांना बाहेर काढतात. आणि अबोली अंकुश बाहेर गेल्यावरती जज साहेब सुद्धा विकले गेलेले असतात. ते देवदत्तला कॉल करतात आणि म्हणतात, इकडे आता अंकुश अबोली आले होते आणि प्रतापरावांची बेल कॅन्सल करण्याबद्दल बोलत होते, तुम्ही लवकरात लवकर काय करायचं तो निर्णय घ्या. यावरती प्रतापराव म्हणतात, काळजी करू नका, हे आत्ताच्या आत्ता ताबडतोब निघालेले आहेत, ते देशाबाहेर गेले की मग या अबोली आपलं काही करू शकत नाही. आता देवदत्तने सगळ्यांनाच मॅनेज केलेलं असतं, समीर वकील, जज साहेब, कुणी कुणी अबोलीची साथ द्यायला तयार नसतं, पण नियती नियती अबोलीला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देणार असते. मग फोन ठेवल्यावरती देवदत्त म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की ही अबोली तुमच्या मागे लागलेली आहे राहूसारखी, लवकरात लवकर इकडून निघा, ती तुमची बेल कॅन्सल करण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करते, तुम्हाला इथून निघायलाच पाहिजे. असं म्हणत देवदत्त आता मात्र भावनाला आणि प्रतापला लवकरात लवकर देश सोडून जायला सांगत असतो.
इकडे आता अबोली विचार करते काहीतरी आपल्याला करायलाच पाहिजे, पण तोपर्यंत घडलेला प्रकार मात्र इकडे विचित्र असतो. इकडे आता ज्या वेळेला क्रिश बाहेर पडलेला असतो तो राघूला आवाज देतो, अगं राघू माझा रुमाल दे. पण राघूचं काही लक्ष नसतं, राघू तिकडे पाहतच नाही. क्रिश म्हणतो काय ग तुझं लक्ष कुठे आहे? रमा म्हणते राघू अगं काय झालंय, तुझं लक्ष कुठे आहे? यावरती रमा म्हणते कसं आहे ना, तुमचं नवीन नवीन लग्न झालंय, मला माहिती आहे, म्हणजे तुला वेळ देता येत नाहीये ना राघूसाठी, म्हणून जरा ती अस्वस्थ असेल. राघू म्हणते नाही नाही माझं नवीन लग्न झालंय पण मी माहेरीच राहते, याबद्दल कोणी विचार करतंय का? माझ्याबद्दल कुणी कुणी विचार करत नाही. या घरामध्ये जर कुणाचा विचार होत असेल तो फक्त मनवाचा. खरं तर क्रिशच्या आईने आम्हाला बोलवलं होतं, आम्हाला घरी यायची परवानगी दिली होती, पण त्यावेळेला त्यावेळेला मनवाने काय केलं, मनवाने त्या देवदत्तची ऑफर नाकारली. त्यांचे पैसे घेतले असते तर काय बिघडलं असतं, आधी सुद्धा हेच धंदे करत होती ना, मग एक वेळेला असंच आपण काहीतरी केलं असं विसरून ते पैसे घेतले असते तर मी पण माझ्या घरी गेले असते. आता मात्र क्रिश पेटून उठतो, काय बोलतेस तू, मनवा हे असं करेल, तुझे हे विचार असतील ना तर मात्र कठीण आहे. एक लक्षात घे, आईने आपल्याला राहायला बोलवलं बोलवलं तर ठीक, नाही बोलवलं तर आपण इथून बाहेर पडू, तुला इतका प्रॉब्लेम असेल नवीन घर घेऊन तिकडे राहू, पण तुझं हे वागणं मी खपवून घेणार नाही, तुझं हे वागणं मला चालणार नाही, यापुढे जर असं वागलीस बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत क्रिश खूप चिडतो. थोड्या वेळात तो शांत होतो आणि काय हे राघू तू अशी वेड्यासारखी कधीपासून वागायला लागलीस असं म्हणत राघूला समजवत असतो, पण राघूची अवस्था पण वेगळीच असते. इकडे अंकुश अबोली बाहेर येतात, जज साहेब पण आपलं बोलणं ऐकत नाहीत. आता काय करायचं या सगळ्यामध्ये, मनवाला न्याय कसा मिळवून द्यायचा? म्हणजे जर का आता एकदा हा देवदत्तच्या म्हणण्याप्रमाणे प्रताप जर सिंगापूरला किंवा फॉरेनला कुठे गेला तर आपलं काही खरं नाही, केस वीक होईल. अबोली म्हणते सर माझ्याकडे एक युक्ती आहे. अंकुश म्हणतो कसली युक्ती? यावरती अबोली म्हणते मी तुम्हाला जे सांगते ते आपण करूया, असं म्हणत अंकुश अबोली भन्नाट युक्ती करतात. तोपर्यंत इकडे आता युक्ती करत भावनाची पण वेगळी युक्ती चालू असते. भावना सांगते हे बघा मी तुम्हाला जी गोष्ट सांगते ना ती नीट ऐका, अबोली तुम्हाला फोन करेल, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला इथे आता आपली साथ द्यायचं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही जर का अबोलीची साथ दिली तर आपली केस वीक होईल. म्हणजे आत्तापर्यंत मी तुम्हाला सगळं सांगत होते ते तुम्ही ऐकलत, म्हणजे मी तुम्हाला त्रास पण तसा खूप दिला, पण आता हा तुमचा त्रास कमी व्हायची वेळ आलेली आहे. तुम्हाला आता कोणत्या कोणत्या गोष्टीचा त्रास होणार नाही, कारण या सगळ्यामध्ये आपण दोघी बहिणीसारख्या राहू, आपण दोघी बहिणीसारख्या मिळून मिसळून राहू. म्हणून आता तुम्ही माझं म्हणणं ऐका. अबोली तुम्हाला फोन करेल, विचारेल की तुम्ही कसे जाणार आहात, काय जाणार आहात, पण त्यावेळेला तुम्ही ठाम राहायचं आहे. आपण जाणार आहोत कुठे? सिंगापूरला. कुठून बसणार? मुंबई एअरपोर्टवरून. पण तुम्ही काय सांगायचं की आम्ही चाललोय पुण्याला, पुण्याच्या एअरपोर्टवरून आम्ही बसणार कॅनडाला जायला, असं म्हणत तिला खोटं खोटं सांगायचं. आणि नेमका अबोलीचा कॉल येतो. अबोली म्हणते अगं आई ऐक ना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, तुम्ही कधी निघणार, काय निघणार, असं म्हणत अबोली माहिती काढत असताना मग आता भावनाने पढवल्याप्रमाणे प्रमिला सांगते आम्ही इथून आता पुण्याला जाणार आहोत आणि पुण्यावरून कॅनडाला. हे बघ, यापेक्षा फार काही तुझ्याशी मी बोलू शकत नाही, मला तुझ्याशी बोलायची पण इच्छा नाहीये असं म्हणत प्रमिला फोन ठेवते. भावना म्हणते ये बात, कसं मस्त फसवलं अबोलीला. आता अबोली अंकुशला सांगते हे दोघं जण पुण्याला चाललेत, हे तिघं पुण्याला जाऊन तिकडून मग कॅनडाला जाणार आहेत. अंकुश म्हणतो आपल्याला पुण्याच्या एअरपोर्टवरतीच त्यांना गाठायला पाहिजे. यावरती अबोली म्हणते ठीक आहे. मग अंकुश आपली टीम घेऊन पुण्याला जातो. मनवाला कळतं की ते पुण्याला गेलेले आहेत. मनवा म्हणते अबोली वहिनी अगं ही तर केस आपण हारलोच की, म्हणजे जर का तेच निघून गेले इथून पुण्याला तर आपण ही केस कुणाच्या हिशोबावरती लढणार, कुणाच्या जीवावरती लढणार? आता काही खरं नाही, मी ही केस हरणार. अबोली म्हणते मनवा तू ही केस कधीच हरणार नाहीस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे ना, तुला ही मी केस हरूच देणार नाही. एक लक्षात घे मनवा, या सगळ्यामध्ये तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहत आम्ही या सगळ्यामध्ये तुला साथ देणार आहोत आणि ते पुण्याला एअरपोर्टवरून कॅनडाला रवाना होऊच शकत नाहीत, कारण या सगळ्यामध्ये अंकुश सर तिकडे गेलेले आहेत. अंकुश सर गेलेत आणि अंकुश सरांनी त्यांना आता अडवण्यासाठी प्रयत्न केलेत. इकडे आता विचार करत असते लपून छपून ऐकणारी नीता, जा जा अंकुशला म्हणा तिकडे जा इकडे जा, काही कर, पण काही उपयोग नाहीये, ते मुंबईवरून कधीच फुर झालेत आणि हा पुण्याला जाऊन बसलाय, काही उपयोग होणार नाही. तोपर्यंत इकडे आता एक माणूस येतो आणि म्हणतो मला देवदत्त सरांनी पाठवलेला आहे. आता ॲक्च्युली अबोलीचा प्लॅन एकदम भन्नाट असतो. आता देवदत्ताला तो सांगतो की ही तुम्हाला व्हीलचेअर आहे ना, या व्हीलचेअरवरती बसूनच आता एअरपोर्टला यायला लागेल. यावर देवदत्त म्हणतो व्हीलचेअरवरती? तो सांगतो हो, कारण तुम्ही आजारी आहात म्हणून चाललेला आहात ना फॉरेनला, मग तसं आजारी आहात हे वाटलं पाहिजे, यासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि म्हणून तुम्हाला आम्ही जे सांगतोय ते ऐकायला पाहिजे, व्हीलचेअरवरती बसा, देवदत्त सरांनी असं सांगितलेलं आहे. असं म्हणत देवदत्तचा आदेश म्हटल्यावरती मग मात्र यांना तो ऐकायलाच लागतो आणि व्हीलचेअरवरती तर व्हीलचेअरवरती, देश सोडून तर निघालोय ना असं म्हणत प्रताप फायनली व्हीलचेअरवरती बसतो आणि जिथे ती गाडी नेईल त्या ठिकाणी जायला लागतो. इकडे अबोली फोन करते त्याच वेळेला देवदत्तला ती म्हणते तुला काय वाटलं, तुला काय वाटलं पुण्याच्या एअरपोर्टवरून तू त्यांना कॅनडाला पाठवू शकशील का? यावर देवदत्त म्हणतो अबोली मी तर तुला हुशार समजत होतो, मला तर वाटत होतं की तू खूप हुशार आहेस, पण तू इतकी मूर्ख असशील असं मला वाटलंच नव्हतं. अगं कसलं पुण्याची एअरपोर्ट, काय पुण्याचं एअरपोर्ट, पुण्याच्या एअरपोर्टवरून ते कॅनडाला जाणारच नाहीयेत, तुला मूर्ख बनवण्यात आलेलं आहे, तुला कळतंय का? पुण्याच्या एअरपोर्ट नाही ते मुंबईवरून आतापर्यंत लँड झाले पण असतील. तोपर्यंत देवदत्तला इकडे कॉल येतो. देवदत्त म्हणतो हो हो मी पोचतोय. अबोली अंकुशने बरोबर ट्रॅप रचलेला असतो. तोपर्यंत अबोलीला रमा म्हणते काय ग काय झालं, कुणाचा फोन होता? अबोली म्हणते एक मिनिट मी आले असं म्हणत अबोली बाहेर येते, अंकुशला कॉल लावते. अंकुश म्हणतो अगं आम्ही पुण्यालाच आहोत, आम्ही पुण्याला आहोत पण इथे कुठेही ते नाहीयेत. अबोली म्हणते सर त्यांनी आपल्यासोबत ट्रॅप रचलेला आहे, ते पुण्याला पोहोचलेच नाहीत, ते मुंबईवरून सिंगापूरला चाललेत, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत अबोली आता खूप मोठा ड्रामा करते. नीता म्हणते काय झालं ना पचका तुझा? अगं ते पुण्याला गेलेच नाही, ते मुंबईवरून उडाले पण असतील. यावरती अबोली म्हणते, नीताताई, मनवाला काहीही झालं तरी मी न्याय मिळवून देणार. इकडे मुंबई एअरपोर्टवरती आता मात्र जो माणूस असतो तो माणूस व्हीलचेअरवरती प्रतापरावांना घेऊन अशा ठिकाणी जातो आणि त्या तिथे त्यांची आता तपासणी होणार असते. अबोलीला आता अंकुश म्हणतो, काळजी करू नको, सगळा ट्रॅप बरोबर आहे. इकडे मनवा विचार करत असते, जर हा माणूस पळून गेला तर माझी सगळी केस वीक होईल. पण त्याच वेळेला देवाच्या घरी न्याय असतो. इकडे नीता येते आणि काय झालं, सगळं फुस झालं ना. आणि मनवा, ही अबोली तुला न्याय मिळवून देणार. अगं ते सिंगापूरला उडाले सुद्धा, काही नाही अबोली त्याला न्याय मिळवून देणार आहे, शेवटी तिचे वडीलच आहेत ना. अबोली म्हणते, नीताताई तुम्ही शांत बसा बरं. तेवढ्यात नीता म्हणते, मी का शांत बसू, कारण आता ते लोक उडून गेले, ते मुंबईच्या बाहेर देशाबाहेर गेले, तुम्ही काय करू शकता त्यांचं वाकडं. मनवाची केस हारलेली आहे. अबोली म्हणते, मनवा केस कधीच हारणार नाही, मनवाला केस मी हरू देणार नाही, मनवा ही केस जिंकणार म्हणजे जिंकणारच. असं म्हणत असताना तिकडे देवदत्त येतो. देवदत्त आल्यावरती अबोली म्हणते, काय झालं? देवदत्त म्हणतो, तू काय झालं, ते तर सिंगापूरला गेले सुद्धा. यावरती मग मात्र अबोली म्हणते, ते सिंगापूरला गेले, शक्यच नाहीये, ते सिंगापूरला नाही तर इतक्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि खरंच इकडे प्रतापराव सरकारी हॉस्पिटलमध्ये लॉक असतात, ते म्हणतात मी इकडे कसा काय आलो. यावरती भावना म्हणते, त्या अबोलीने ट्रॅप रचला, तिने आपल्याला अडकवलं, तो माणूस पण तिचाच होता. इकडे येऊन तुमच्या सगळ्या तपासण्या झाल्या आणि त्या तपासणीमध्ये कळलेलं आहे की तुम्हाला काहीच नाही झालेलं आहे, म्हणून तुम्हाला इथे ठेवण्यात आलेलं आहे. आता मात्र प्रतापरावाचा बरोबर गेम करत अबोलीने बारा वाजवलेले असतात. प्रतापराव देश सोडून नाही तर आता जेलमध्ये जाणार असतो. अबोलीने जिंकलेलं असतं.